स्वामी समर्थ. तर बघा, नवरात्रासाठी ओरिजिनल आपल्याकडे बघा मूर्ती शंख, याला ओरिजिनल मूर्ती शंख असं म्हणतात. तर ओरिजिनल मूर्ती शंख जो आहे तो ठाण्यावरून दादानी ऑर्डर केलेला आहे. सुनील पाटील दादा आहेत, ते ॲडव्होकेट आहेत. तर ठाण्यावरून बघा, ते जवळपास 2-3 वर्ष या शंखाच्या शोधात होते, पण त्यांना ओरिजिनल कुठेच मिळाला नाही. तर आपल्याकडे बघा ओरिजिनल मूर्ती शंख, विष्णू लक्ष्मी शंख अवेलेबल आहे. हा एक नवरात्रीसाठी घेतलाय छोटासा दादानी. बघा, एक मोती शंख घेतलाय. त्यांच्या मिसेसनी कुंचन सेवा 6 महिन्यापूर्वीच आपल्याकडे घेतलेली आहे. त्यासोबत बघा एक माळ घेतली कवड्याची, नवरात्र स्पेशल त्यांच्या घटाच्या कलशाला घालण्यासाठी घेतलेली आहे त्यांनी. त्याचबरोबर बघू शकता गायवासरू घेतलेला आहे दादानी एक सुंदर अशी बघा कमळातली लक्ष्मी. ही लक्ष्मी प्रत्येक ऑर्डरमध्ये बुकिंग आहे, कारण आहेच तेवढी रेखीव कोरीव आणि खूप सुंदर आहे बरं का लक्ष्मी. त्याच बघू शकता दादानी सगळ्यात मोठ्या साईजचा अखंड दिवा घेतलाय आणि तुम्हाला अखंड दिव्याच्या वगैरे ऑर्डर ज्या आहेत त्या फक्त मंगळवारपर्यंत ऑनलाईन ऑर्डर घेतल्या जातील. मंगळवार नंतर 9 दिवस शॉपला व्हिजिट करू शकता. त्याच्यामध्ये बघा दादानी 2 कलश घेतलेत आपल्याकडे. बघा, जसं मी पूजेमध्ये लक्ष्मीचे दाखवलेत, हे 2 कलश घेतलेले आहेत. ह्याच्यात 3 साईज आहेत बरं का कलशामध्ये. बघा, सगळ्यात छोटा, हा मीडियम आणि सगळ्यात मोठा, 3 साईज कलशामध्ये आहेत. तुम्हाला जो कलश हवा आहे लक्ष्मीच्या सेवेसाठी किंवा देवी देवतांना पाणी भरून ठेवण्यासाठी, अगदी तुम्ही तो घेऊ शकता. तर जी लक्ष्मीची पूजा मी परवा घरामध्ये केली होती, त्या लक्ष्मीची कलश पूजेसाठी बघा छोटासा मी कलश ठेवला होता. ज्यांना जे जे पूजा साहित्य हवं लवकरात लवकर ऑर्डर करून बुकिंग करा. धन्यवाद.